मुंबई शहरातील वाहतूक सुलभ करण्याच्या दृष्टीने बेलासिस पूल, कर्नाक पूल आणि शिव उड्डाण पूल यांच्या पुनर्बांधणी कामगारांना गती देण्यात आली. मुंबई महानगरपालिकेच्या वतीने या प्रकल्पासाठी अंतिम मुदतही जाहीर करण्यात आली. ठरलेल्या वेळेत कामे पूर्ण करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आढावा बैठकीत या मुदती निश्चित करण्यात आल्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी तसेच विक्रेत्यांसाठी रासायनिक खतांच्या लिंकिंगचा विषय दिवसेंदिवस अधिक गंभीर होत चालला आहे. गरज नसताना काही विक्रेते शेतकऱ्यांना लिंकिंगशिवाय खते देण्यात नकार देत आहे, तर दुसरीकडे विक्रेतेही कंपन्यांकडून लिंकिंगसहच खतांचा पुरवठा होत असल्याचा दावा करीत आहे. परिणामी शेतकरी सहजपणे युरिया किंवा मिश्र खतांबरोबर जबरदस्तीने दिली जाणारे लिंक लिंकिंग खते घेण्यास तयार नसल्याने विक्रेत्यांच्या आर्थिक अडचणी वाढत आहेत. धरमपेठ हॉटेल चालक अविनाश भुसारी हत्याकांडातील पाच आरोपींना नागपूर क्राईम ब्रँचच्या पथकाने अटक केली आहे. हिरनावर आणि शेखू गँगच्या टोळी युद्धातून ही हत्या झाली होती. पवन हिरनावर यांची काही महिन्यांपूर्वी हत्या झाली. त्याचाच बदला घेण्यासाठी हत्येचा कट रचण्यात आला. आतापर्यंत आठ आरोपींना अटक केली असून आणखी आरोपींचा शोध सुरू आहे. बंटी उर्फ शैलेश हिरनावर, त्याचा भाऊ अंकित उर्फ बाबू हिरनावर, राजेश यादव, आदर्श उर्फ गोट्या वाळके, रोहित उर्फ भिक्कू मेश्राम अशी अटकेतील पाचही आरोपींची नावे आहे.
बंटी हिरणवार ज्या दिवशी बाहेर आला जेलमधून मोका रिलीज, त्याच्यानंतर युनिट टू मध्ये आणून बंटी हिरणवारला पूर्ण हिदायत दिली गेली होती. बंटी हिरणवारच्या कमीत कमी पाच घरझडत्या झाल्या असतील. त्यांना माहित होतं ना पोलीस त्यांच्या मागावर आहे, उनको परफेक्ट परफेक्ट मालूम था.
नाही नाही माझा म्हणणं माझं म्हणणं असं आहे की ज्या जेव्हा पोलिसांकडे असा इनपुट होता की यांनी वेपन आणलेला आहे, कुठून आणले आहे हे पण माहीत होता. ग्रामीण पोलिसांनी एका वेपन विकणारा माणसाला
असा त्यांचा दावा आहे.
तो वेगळा आहे.
अटक केली.
असा त्यांचा दावा.
एक हवा होता की जो ग्रामीणमध्ये पकडला गेलेला होता, क्षेत्रपाल
राष्ट्रपाल राष्ट्रपाल
राष्ट्रपाल राष्ट्रपाल
राष्ट्रपाल
हम्म.
मंत्री.
राष्ट्रपाल निकाळजे पकडला गेलेला होता, पण राष्ट्रपालकडून यांनी घेतलेलंच नाही ना, त्यांनी शाहिदकडून आणलेला आहे, शाहिदनी एमपी कडून रिवाकडून आणलेला आहे. म्हणजे राष्ट्रपालचं लिंकेजेस आणि ह्याचा लिंकेजेस जवळजवळ काही संबंध नाही आहे.
म्हणजे ग्रामीण पोलीस दिशाभूल करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही, दिशाभूल नाही करत आहे, सांगते
सर, याच्यामध्ये पैशाची मदत करण्यात आली आहे मध्यंतरी काळात, तर कोणी केली होती आणि किती पैसे देण्यात आले होते यांना?
सर ये
त्यांच्यामध्ये आता घर घरातलेच पैसे चोऱ्या केलेले आहेत त्यांनी.
याच्यामध्ये एका लेडीजचे नाव समोर आलेलं आहे की त्या लेडीजने यांना तिकीटसाठी आणि कॅशही काही दिलेली आहे.
त्याची गर्लफ्रेंडच आहे, अटक आहे ती, त्याच्यामध्ये अटकच करण्यात आलेली आहे, तिला आरोपीच करण्यात आलेला आहे. ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे तिला आरोपीच आहे. इव्हन बोललेले ते ज्यावेळेस हे बाहेर गुन्हा करून गेले त्यावेळेस धीरज मेश्राम एका मोबाईलवरून डोंगरगडच्या दुसऱ्या मोबाईलवर काहीतरी कॉन्टॅक्ट होतोय असं लक्षात आल्यावरती आम्ही परत त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यावेळेस आम्हाला लक्षात सुरू होती आणि मुवमेंट सुरू झाल्यावरती आम्ही त्याचा प्रयत्न ज्यावेळेस ट्रॅक करायला सुरुवात केला की बल्लारशी मोमो ट्रेन जी चालू चालू असते की जी बल्लारशा टू गोंदिया जाते त्या ट्रेनमध्ये असावं या दृष्टिकोनातून आम्हाला लक्षात आल्यावरती सकाळी साडेसहा वाजता आम्ही इथून टीम, त्यावेळेस आम्हाला लक्षात आले की एक ट्रेनमध्ये आहे. याचबरोबरीने आपल्याला एक कमी जास्त उशीर होतोय किंवा नाही या दृष्टिकोनातून आम्ही एस पी गोंडी गोंदिया यांच्याशी संपर्क साधला आणि एस पी त्यांची पूर्ण एल सी बी टीम जी आहे ती आमच्या सपोर्टमध्ये या कामामध्ये आली आणि त्यांचे लबडे नावाचे जे अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. याच्यामध्ये रेल्वेची स्पीड स्पीड जवळ तीस ते चाळीसच्या आसपास कमी होते त्यावेळेस उड्या टाकल्या, त्यावेळेस आपल्या पोलिसांनी उड्या टाकल्या, त्याच्यामध्ये आमचा गजानन कुबडे इंजुर्ड झाला आणि त्या बाबूच्या अंग बंटीच्या अंगावरच पडला. म्हणून बंटी जाग जागच्या जागीच तिथं बसला. बाबू थोडासा पळायचा प्रयत्न त्यांना बरोबर आमच्या लोकांनी ट्रॅप केलं. बाबू आणि बंटीला बघलं. फक्त त्या काळामध्ये तिथं शिबूला ओळखण्यामध्ये आम्ही, कारण फोटो हे फिल्टर लावून टाकतात त्याच्यामुळं गोरे दिसतात ते, त्याच्यामुळं आम्हाला थोडंसं फसवणूक झाली आमची. आणि त्याच्यावर कळलं की शिबू हा गोंदिया बस स्टँडवरती आहे आणि चांबारे साहेबांनी आमच्या अतिशय शिताफीने त्या ठिकाणी जाऊन शिबूला देखील त्या ठिकाणी ताब्यात घेतला. अशा पद्धतीने आम्ही पाच आरोपी या ठिकाणी ताब्यात घेतलेले आहेत. या आरोपींनी
हम्म, देऊन घ्या.
जे अतिशय खळबळजनक आहे आणि अतिशय महत्वाचं आहे, समाजात कशा पद्धतीने दुही माजवायची आणि कुठल्या पद्धतीने एखाद्या अँगल चेंज करायचा. तो चौदा डिसेंबरचा दिवस होता. आंबेडकर जयंतीच्या मिरवणुका सगळीकडे शांततेत सुरू होत्या शहरामध्ये. एक तिथून मिरवणूक काढतो, त्या प्रवेश गुप्ताच्या मिरवणुकीमध्ये जाणीवपूर्वक गोळीबार करणे आणि त्यामधून सर्व शहरामध्ये कशा पद्धतीने हवाक माजवता येईल असा ह्यांचा मूळ प्रयत्न होता, जेणेकरून की समाजामध्ये एक प्रकारची दुही निर्माण होईल. म्हणजे एक प्रकारचं समाजकंटक आणि समाजद्रोही काम करण्याचं काम या लोकांनी केलेलं ह्याच्यामधून दिसून येतं. प्रायमा फेसी आमच्या तपासात लक्षात येतं. ह्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे की अशा कुठल्या घटना होत असतील तर अशा पद्धतीचे समाजकंटक कुठल्या घटनेचा कशा पद्धतीने फायदा घेतात ते आपण या अँगलमधून लक्षात घेऊ. पवन हिरणवारचा मर्डर झाला त्यावेळेसच ही घटना फिक्स करण्यात आली होती. म्हणजे बंटी हिरणवार जो आहे, बंटी हिरणवार त्याच्यामध्ये असं त्याचं म्हणणं आहे आणि त्यावेळेसच त्यांनी ठरवलं होतं की आता आपल्याला याचा या खुनाचा बदला घ्यायचा आहे. आणि मग बदला घेत असताना या बंटी हिरणवारनी तीन पिस्टल मागवल्या. तीन पिस्टल मागवण्यासाठी किरण हिरणवार याची हत्या आहे, त्याच्यासाठी शिबू यादव जो आहे हा ह्याच्या आत्याचा मुलगा आहे. त्या शिबूची जी आजी आहे किरण हिरणवार, जी आता परवा काल दोन तीन दिवसापूर्वी मयत झाली, तिच्याकडं बऱ्यापैकी प्रमाणात पैसे होते. त्या शिबूने तिचे एक लाख वीस हजार रुपये चोरले आणि ते पैसे बंटी हिरणवारला दिले. हजार रुपये किमतीला या प्रमाणात त्यांनी सौदा केला. पण एक लाख सत्तावीस हजार रुपयामध्ये त्यांनी ते तीन पिस्टल म्हणजे माउजर्स, not pistol, Mauser त्यांनी विकत घेतल्या. राहुल शेवटच्या आठवड्यामध्ये वीस बुलेट उत्तर प्रदेशवरून अवेलेबल करून दिल्या. त्याच्यातल्या त्यांनी काही बुलेट जे काही फायर उरलेल्या ज्या बुलेट आहेत त्याच्यापैकी सहा बुलेट तर त्या दिवशी आपण बघितलं की त्याचं फायरिंगच केलेलं आहे त्यांनी, आणि उरलेल्या बुलेट त्याचं अकॉर्डिंग टू देम नाव पैकी दोघांकडे त्या दोन पिस्टल आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता एक पिस्टल हे सांगतोय की कुठेतरी ठेवलेलं आहे, आता ते तपासामध्ये निष्पन्न होईल काय काय गोष्टी आहेत त्या. पण एकंदर ओव्हरऑल प्लान ज्यावेळेस हे लक्षात येतं की पर्टिक्युलर नाही अशा व्यक्तीला का मारलं, तर पहिल्यांदा परवेश गुप्तालाच हे शोधत होते. परवेश गुप्ता नाही मिळाला पहिल्या
सर, एकंदरीत जो हत्याचा कट रचण्यात आलं होतं, हत्या झाली होती, त्याच्यामध्ये एकंदरीत काय माहिती समोर आली आहे, किती आरोपी आहेत, थोडक्यात सांगाल सर?
नियर अबाउट आम्ही आत्तापर्यंत आठ आरोपींना अरेस्ट केलेली आहे. याच्यामध्ये आणखी सहा आरोपी असण्याची शक्यता आम्हाला वाटते. शिवाय जसा जसा तपास पुढे जाईल त्यामध्ये आरोपी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदरीत तपासादरम्यान आम्हाला असं निष्पन्न झालं की आरोपींनी मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हे पिस्टल वगैरे हत्या करण्यासाठी एकत्रित करण्यात आलं होतं त्या आरोपींकडून, आणि एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये एप्रिल मार्च एप्रिल और मार्च यांच्या पहिल्या आठवड्यामध्ये यांनी उत्तर प्रदेशामधून गोळ्या मिळवल्या. आणि आरोपींचं मुख्य टार्गेट होतं की त्याच्यामध्ये काही लोकांना शेखू ह्यांच्या पवन हिरणवारचा ज्यावेळेस मर्डर झाला होता तर पवन हिरणवारच्या मर्डरमध्ये जे जे सहाय्य करणारे आरोपी होते आणि त्याच्या गँगमधले जे लोक होते तर त्या गँगमधल्या काही लोकां ह्यांच्या टार्गेट होते. पर्टिक्युलरली प्रवेश गुप्ता, भांबुर्डे हे लोक यांच्या टार्गेटवरती होते आणि त्यांचा मर्डर करण्याचा यांचा मानस होता. आणि चौदा एप्रिल यांनी निवड हा ह्याच्यासाठी निवडला की त्या दिवशी सगळे पोलीस हे बंदोबस्तात असतात, त्याच्यामुळं पोलिसांना याची भनक लागणार नाही. आणि प्रवेश गुप्ता दरवर्षी पांढराबोडीमधून एक आंबेडकर जयंतीची रॅली काढतो आणि त्या रॅलीमध्ये तो समाविष्ट असतो आणि मग त्या रॅलीमध्येच त्या ठिकाणी प्रवेश गुप्ताचा मर्डर करणे, फायरिंग करणे असा उद्देश होता. पण आरोपीच्या दुर्दैवाने प्रवेश गुप्ता त्या दिवशी त्या रॅलीमध्ये आला नाही आणि त्यामुळं मग आरोपी ती रॅली निघून गेली आणि आरोपी त्याचा शोध घेत राहिले, आरोपींना तो मिळून आला नाही. मग त्याच्यामधला पवन हिरणवारच्या मर्डरमधला दुसरा आरोपी जो होता अवी भुसारी, त्याचा चुलत भाऊ अविनाश भुसारी जो होता तो आरोपींना जात असताना त्या ठिकाणी दिसला आणि त्यावेळेस आरोपींनी ठरवलं की तो नाही तर हा, म्हणून आरोपींनी त्याला त्याची निवड केली आणि त्या ठिकाणी बाबू आणि बंटी, बाबूनी चार बंटीने चार गोळ्या मारल्या आणि बाबूनी दोन गोळ्या त्याच्यावरती फायरिंग केल्या आणि आरोपीचा मर्डर केला. आणि त्यानंतर आरोपी वेगवेगळ्या ठिकाणावरती पळून गेले. मग भंडारा, त्याच्यानंतर दुर्ग, डोंगरगाव, हावडा, विशाखापट्टणम, तिरुपती, बल्लारशाह आणि बल्लारशावरून मुवमेंट करत असताना तांत्रिक माहितीच्या आधारे आम्हाला असं लक्षात आलं की आरोपी बल्लारशाह टू गोंदिया या ट्रेनमध्ये आहेत आणि मग आम्ही आमचे स्क्वॉड तयार करून त्या ठिकाणी पाठवले. आरोपींनी उड्या मारल्या ट्रेनमधून, पोलिसांनी उड्या मारल्या. त्याच्यामध्ये आमचा गजानन कुबडे नावाचा कर्मचारी तो इंज्युअर्ड झाला, परंतु आम्ही दोन्ही आरोपी पकडण्यात सक्षम झालो. आरोपी तिसरा जो आरोपी होता त्याच्यामधला शिबू, तो गोंदिया या ठिकाणी गेला, कारण शिबूला ओळखण्यामध्ये फिल्टर लावल्यामुळं आमच्या थोडा पोलिसांचा संभ्रम निर्माण झाला. परंतु आमची एक टीम गोंदियाला होती आणि त्यावेळेस शिबूचं लोकेशन आल्यामुळं आम्ही गोंदियालाही त्याला ट्रॅक करून ताब्यात घेतलं आणि इतर दोन आरोपींना आम्ही डोंगरगावमधून ताब्यात घेतलं. असे सध्या पाच मुख्य आरोपी आम्ही ताब्यात घेतले. इतर सहा आरोपींच्या शोधामध्ये आमचं कार्य सुरू आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
राष्ट्रीय महामार्ग सहा वरील खामगावात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेले असून आंदोलनाचे नेतृत्व खासदार राजू शेट्टी यांनी केले. राज्यातील शेतकरी अस्मानी सुलतानी संकटाचा सामना करत यंदा निसर्गासोबत शासनही शेतकऱ्यांची हेळसांड चालवतोय. शेतमालात हमीभाव मिळत नसल्याने बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी दिवसागणिक आत्महत्या करत आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा यावेळी देण्यात आला.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा स्वाभिमानी.
कशा कशाबद्दल आज आंदोलन करताय, काय आंदोलन केलं काय?
आम्ही आमच्या ह्याच्याबद्दल आमचं आंदोलन आहे. हा रास्ता रोको याच्यासाठी ठेवला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने. आमचा गेल्या वर्षीचा पीक विमा जमा नाही, या वर्षीचा पीक विमा जमा नाही. आमचा अतिवृष्टीची रक्कम आम्ही वारंवार आंदोलन केले, आंदोलन करून या दळबद्री सरकारला जाग जागता आली. केवायसी करून एक एक महिना झाला, परंतु अद्यापही आमचे केवायसी म्हणजे अतिवृष्टीचे नुकसान झालेली रक्कम अजूनही जमा झाली नाही. लाज वाटली पाहिजे या सरकारला. नेहमी नेहमी आम्हाला आंदोलन करावं लागते, आम्हाला या तळपत्या उन्हात उगवता सूर्य अंगावर घ्यायला लागते. लाज वाटायला पाहिजे या सरकारला.
एवढंच नाही तर पीक विम्याचा पीक विम्याचा अतिवृष्टीचा प्रश्न एवढाच नाही तर गेल्या वर्षीची रक्कम दोन हजार बावीस तेवीस ची रक्कमही या या सरकारनं अजून आम्हाला दिलेली नाही. कर्जमाफीचं आश्वासन दिलं आम्हाला, तोंड भरून आश्वासन दिलं, आमच्या शेतकरी मायबापाने भरभरून यायला मतदान केलं, पण आता म्हणतात मार्च महिन्यात दोन महिने संपल्यावर आला आणि म्हणतात की बाबा राज्याचे अर्थमंत्री ज्यांना सलग तीन चार वेळेचा अनुभव आहे की बा त्यांना माहित आहे आपल्या तिजोरीत काही नाही, तरीही ते म्हणतात की बा दोन दिवसात कर्ज भरा, कसं भरा, आणि वरतून म्हणतात सगळे पैसे सगळे सोंग होतात, पैशाचं सोंग होत नाही. आता पैशाचं सोंग साहेब तुमच्या जर एवढी महाराष्ट्राच्या राज्याची अर्थव्यवस्थित तिजोरी असून तुमचं जर होत नाही तर आमचं शेतकरी मायबापाचं जगणं कसं? आमच्या थडग्यावर तुम्हाला राज्य करायचं आहे का? आमच्या आम्ही मरतो आता, आम्ही मरणार दारद आहे, तसं बी मरणार दारद आहे, असे मरणार दारद आहे. आम्ही आता इथून उठणार नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
आज वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे नांदेडजवळ आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. केंद्र सरकार सध्या काश्मीर येथे घडलेल्या घटनेसाठी सकारात्मक नसून फक्त नागरिकांना पाणी अडवले असं म्हणून गैरसमज पसरवत आहे. पाकिस्तानला जशास तसे उत्तर देण्यासाठी केंद्र सरकारकडे त्यांच्या तिजोरीमध्ये पैसा नसेल तर आम्ही त्यांना देण्यास तयार आहोत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पाकिस्तान नागरिक एकशे सात असून त्यांना शोधून काढून ठेचण्याचा इशारा एकनाथ शिंदे यांनी दिला. तर फडणवीस म्हणत आहेत की आम्ही त्यांना परत पाठवले आहे. या राज्य सरकारमध्ये देखील ताळमेळ नसल्याचे दिसत आहे, अशी देखील टीका प्रकाश आंबेडकर यांनी केंद्र व राज्य सरकारवर केली आहे.
एकत्र येऊ असं आमचा एक संदेश त्याच्यामधला आहे.
एकशे सात पाकिस्तानी लोकांना आम्ही शोधून काढू आणि त्यांना गोळ्या मारू असा इशाराच एकनाथ शिंदे यांनी दिलेला आहे.
दुर्दैव मी असं म्हणेन की एकनाथ शिंदे हे खरं बोलतात आहे की देवेंद्र फडणवीस खरं बोलतात आहेत. हा मला सकाळी सकाळी सहा वाजता फोन आला, एका सामान्य माणसाचा फोन आला की आम्ही मी कोणावरती विश्वास ठेवू. मी म्हटलं तुझा जे संभ्रम आहे ते माझाही संभ्रम आहे, कारण का देवेंद्र फडणवीस असे म्हणतात की आम्ही सगळ्यांना बाहेर घालवलं आणि एकनाथ शिंदे असे म्हणतात आहेत की एकशे सात अजून शिल्लक राहिलेले आहेत, त्यांना शोध घेतला पाहिजे. तेव्हा ही जी संभ्रम अवस्था जी आहे ती कॅबिनेट, महाराष्ट्राच्या कॅबिनेटनीच दूर करावी असं आम्हाला त्यांना आवाहन करायचं आहे.
ऑलिम्पिक असोसिएशन नांदेड जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येत असून शासनाची असर्जन येथे पंचवीस एकर जागा उपलब्ध असून ती जागा खेळाडू विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून द्यावी यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास यापुढे देखील तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलकांनी दिला.
पेहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध विकोपाला गेले आहेत. कोणत्याही क्षणी युद्धाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणत्याही क्षणी युद्धाला तोंड फुटेल अशी जोरदार चर्चा असून युद्धाचे ढग दाटले असताना पाकिस्तानी लष्करात भूकंप माजवणारी एक बातमी समोर आली. त्यानुसार सध्या पाकिस्तानी सैन्य दलात अधिकारी आणि सैनिक मोठ्या प्रमाणावर राजीनामे देत आहे. या सगळ्यांना पाकिस्तानी लष्करातील नोकरी तातडीने सोडायची असल्याची बाब समोर आली आहे. राज्यातील तब्बल दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च महिन्याचे मानधन रखडले आहे. यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. शासनाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे मानधन तातडीने द्यावे अशी मागणी अंगणवाडी सेविकांच्या संघटनाकडून सरकारकडे करण्यात आली. एकात्मिक बाल विकास योजनेमार्फत सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचारी ग्रामीण, आदिवासी व नागरी क्षेत्रात आपले कार्यरत आहेत. अंगणवाडी सेविकांना दरमहा तेरा हजार तर मदतनीसांना सात हजार रुपये मानधन दिले जाते. मात्र एप्रिल महिना संपत आला तरी या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचे मानधन मिळालेले नाही. त्यामुळे प्रपंच कसा चालवायचा असा प्रश्न अनेक अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पडला आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.